जिल्ह्यातील औसा शहरातून जाणारा लातूर औसा तुळजापूर राष्ट्रीय महामार्ग औसा मोड आणि याकतपूर मोड येथे सतत होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे चर्चेत असतो. याच गंभीर समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरिता औसा रिंग रोड भुयारी मार्ग आणि उड्डाणपुलाला लवकरात लवकर मंजुरी मिळवण्याकरिता जोरदार प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात औसा शहरातील प्रस्तावित उड्डाणपूलला मंजुरी मिळण्याबाबत नुकतीच एक महत्त्वाची भेट झाली आहे. या भेटीनंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी औसाकरांना मोठा दिलासा दिला आहे. सध्या या उड्डाणपुलाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्याकरिता प्रशासकीय प्रक्रिया सुरू झाली आहे. माहितीनुसार डीपीआर तयार करण्याकरिता सल्लागार कंपनी नेमण्याकरिता निविदा काढण्यात आली आहे आणि या निविदेची अंतिम तारीख तीस ऑक्टोबर आहे. डीपीआर तयार झाल्यानंतर अंदाजपत्रक, तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता अशा सर्व प्रक्रिया अत्यंत गतिशीलतेने पूर्ण केल्या जाणार आहेत. खुद्द नितीन गडकरी यांनी नऊ महिन्यांच्या आत उड्डाणपुलाचे काम प्रत्यक्षात सुरू करण्याचा शब्द दिला आहे. डीपीआरसाठी सल्लागार नेमण्याची प्रक्रिया सुरू झाल्याने औसाकरांचे उड्डाणपुलाचे स्वप्न आता दृष्टिक्षेपात आले आहेत. हा प्रकल्प केवळ औसा शहरासाठीच नव्हे तर संपूर्ण औसा मतदारसंघ आणि लातूर जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. येत्या काही महिन्यात कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्यास वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणावर दूर होऊन दळणवळण सुलभ होईल.